म्हणजे नक्की Process काय समजून घेतली, ती Process जर का नोबल असेल, काम किती छोटं असू दे, शेंगदाणे निवडायचे किंवा शेंगदाणे सोलायचे, तांदूळ निवडायचे पासून ते मला आता ए आयवर एक प्रोग्रामिंग करायचं आहे किंवा मला हे चित्र काढायचं आहे, मला ही व्हिडिओ एडिट करायचं आहे, काही वाटेल ते काम असेल, त्याची स्वतःची Process असेल, ती Process वापरून वापरून वापरूनच त्याच्यामध्ये महत्ता येते, त्याची ताकद वाढते त्या प्रोसेसची, घोटून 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 ती इम्प्रूव्ह होत जाते. अशी Process जर का केली, अशी Process जर का पाळली तर होणारं काम सुद्धा खूप छान असतं. आणि त्या कामातनं जो आनंद असतो ना, तो तुमच्या वागण्या बोलण्यात दिसायला लागतो, तुमच्या चेहऱ्यावर दिसायला लागतो, तुमच्या कामामध्ये दिसायला लागतो, जे करताय त्याच्यात दिसायला लागतो. असं झगझगतं ते. आणि मग काही मध्ये येत नाही, काही काही येतच नाही मध्ये, आलं तरी तुम्ही त्याच्यावरनं निघून जाऊ शकता. इतकं सोपं आहे ते. आणि हे आपण अनुभवतो. कारण इंटेन्शन जर का तसं असेल ना की अरे याच्यासाठी मी आलोय, काम माझा खेळ आहे, माझा व्यवसाय माझा खेळ आहे, तिथे उत्कृष्टता साधायचीच आहे, पण त्या उत्कृष्टतेची इंटेन्शन काय आहे? अरे आतमधली Infinity, बाहेरची उत्कृष्टता साधण्याची इंटेन्शनच मुळी असे आहे की आतली Infinity मला सापडते का? आणि आतली Infinity, आतली Infinity हे म्हणताना जी चूक होते माझी, आतली आतली आतली, तो आतला शब्द काहीतरी गळून जाणार आहे आणि Infinity. ह्या इंटेन्शननी जर का मी बसलो काम करायला तर माझ्याकडनं ते काम होणार नाही का? मी एक दिवस माझाच त्याच्यात प्रसाद पडेल, मग राहणारच नाही काही, सुरेख होऊन जाईल सगळं. हा श्लोक पुढचा श्लोक आहे. महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर महायज्वा महायज्ञो महाहविः. श्लोक दाखवतो आणि पहा, step one two three four five six seven eight. महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगा महाक्रतुर महायज्वा महायज्ञो महाहवि.